नमस्कार मित्रांनो, पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आहे. कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाकडे, बीडचं पालकमंत्री कोणाकडे, हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप होऊन एक महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झाल्यानंतर अखेर आज 18 जानेवारी पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहराचं पालकमंत्रीपद असणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्हा आणि बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. बीड जिल्ह्यातलं चांगलंच राजकारण तापलेलं होतं. यावरून धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देण्यास बीड जिल्ह्यातील आमदारांनी विरोध केला होता. त्यानंतर आता बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे देण्यात आलं आहे. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांना या पालकमंत्री पदाच्या यादीतून वगळण्यात आलं आहे. धनंजय मुंडे यांचा कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदी आदित्य तटकरे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटात मोठी रस्सीखेच सुरू होती. भरत गोगावले यांनी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी आग्रही होता. याबाबत त्यांनी अनेकदा अपेक्षाही बोलून दाखवल्या होत्या. मात्र रायगडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी आदित्य तटकरे यांच्याकडे देण्यात आली आहे. मग यानंतर आपण बघणार आहोत कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाकडे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीस आणि आशिष जयस्वाल यांच्याकडे राहणार आहेत. तसेच ठाणे मुंबई शहरमधील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार आहेत. बीड आणि पुणेमधलं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पालकमंत्रीपद जाणार आहेत. नागपूर आणि अमरावतीचं पालकमंत्रीपद चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगरचं राधाकृष्ण विखे पाटील, नाशिकचं गिरीश महाजन, वाशिमचं पालकमंत्री हसन मुश्रीफकडे जाणार, सांगलीचं चंद्रकांत पाटीलकडे जाणार, जळगावचं गुलाबराव पाटीलकडे जाणार, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगरचं आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा, रत्नागिरीचं उदय सामंत, धुळेचं जयकुमार रावल, जालन्याचं पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराजे देसाई, रायगड आदित्य तटकरे, सिंधुदुर्ग नितेश राणा, लातूर शिवेंद्र सिंग राजे भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव, अकोला अशोक पुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूरचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि माधुरी मिसळ, वर्धाचं पंकज भोयर आणि परभणी मेघना बोर्डीकर आणि पालघरचं गणेश नाईक या सर्वांकडे पालकमंत्रीपद त्यांच्या जिल्ह्यातलं जाणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.